नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे मी खूप स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न मधील कलम नऊ या सेक्शनमधील जी तरतूद आहे त्या तरतुदीविषयी माहिती जाणणार आहे. ही तरतूद काय आहे, या तरतुदीचा नक्की उपयोग कशा प्रकारे केला जातो याविषयी सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून जाणणार आहोत. आता जो हिंदू विवाह कायदा आहे एकोणीसशे पंचावन्न, यामध्ये हिंदू धर्मातील स्त्री आणि पुरुष यांच्या विवाह संबंध असेल किंवा विवाह सं विच्छेदनासंदर्भातील अटी शर्ती असतील, या संदर्भात या कायद्यामध्ये स्त्री आणि पुरुष यांना उपयोगी अशी तरतुदी या कायद्यामध्ये दिलेली आहे. आता यामध्ये या तरतुदींमध्ये स्त्री आणि पुरुष या दोघांनाही मार्ग काढण्यासाठी काही अधिकार दिलेले आहे या कायद्यानुसार. त्यामध्ये यातील काही ज्या तरतुदी आहे ह्या पती आणि पत्नी यांनी कसे वर्तन करावे किंवा परस्परांचा छळ होऊन शकतो, तसा छळ झाल्यास कुठल्या प्रकारचा पर्याय उपलब्ध या ठिकाणी त्या स्त्रीला असेल किंवा पुरुषाला असेल, या सविस्तर तरतुदी या कायद्यामध्ये दिलेल्या आहेत. आता या कायद्यामध्ये हिंदू पती पत्नींसाठी विविध तरतुदी केलेल्या आहे. मग यामध्ये विवाह वैध कायदा असेल, विवाह वै विवाह वैध असेल, अवैध असेल याविषयी देखील तरतुदी दिलेल्या आहेत. आता आज आपण जो ज्या विषयी चर्चा करणार आहेत तो विषय म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला आपण रिस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स, ज्याला मराठीत आपण दाम्पत्य अधिकाराचे प्रस्थापना, म्हणजेच जेव्हा पती किंवा पत्नी ही कुठल्याही योग्य कारणाशिवाय आपल्या पती जर आपल्या नवऱ्याच्या सोबत राहत नसेल किंवा पती आपल्या पत्नीसोबत राहत नसेल कुठल्याही योग्य कारणाच्या साठी, यामध्ये मग जी ना जो नाराज झालेला पक्ष असेल, मग स्त्री असेल किंवा पुरुष असेल, ती व्यक्ती कोर्टात जाते आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टाच्या आदेशान्वये तिला पुन्हा त्या ठिकाणी, मग स्त्री असेल तर स्त्रीला त्या ठिकाणी नांदण्यास पाठवले जाते कोर्टामार्फत, किंवा पुरुष असेल तर पुरुषाला तो अधिकार दिलेला आहे. अशा प्रकारे या सेक्शनमध्ये माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्ही जेव्हा कोर्टात अर्ज दाखल करतात तर त्यावेळेस तुम्हाला ते माननीय न्यायालयासमोर एक योग्य प्रकारे त्याची मांडणी करावी लागेल, योग्य पद्धतीने ते मुद्दे मांडावे लागेल आणि तो पती त्या पत्नीला कुठल्याही कारणाशिवाय नांदवत नाही किंवा ती पत्नी त्या पतीला कुठल्याही योग्य कारणाशिवाय नांदवत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग माननीय न्यायालय त्या संदर्भात चौकशी करतं, साक्षी पुराव्यांची नोंद करतं किंवा जरूरत पडली तर काउन्सिलरच्या माध्यमातून देखील त्या पती पत्नीला काउन्सिलिंग करून त्यांना पुन्हा विवाह संबंधात प्रस्थापित करण्यासाठी आदेशित केले जाते. अशा प्रकारे आपण आज हे व्हिडिओच्या माध्यमातून हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कलम नऊ मधील रिस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स म्हणजे विवाह पुनर्प्रस्थापना याविषयी माहिती जाणून घेतली आहे. धन्यवाद.